नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत मराठ्यांचं शक्तिपीठ आणि आंदोलनाचं अ, जन्मभूमी असलेल्या अंतरवाली सराटी या ठिकाणी. या ठिकाणी आज धाराशिव जिल्ह्याची बैठक आहे, मनोजदादांनी बोलावलेली. अ, धाराशिव येथील आंदोलक आणि समन्वयक आलेले आहेत आणि आपण एक पाहतो, एक छोटासा मुलगा पण आहे आणि नेमका काय विषय आहे तर काय चर्चा झाली त्याविषयी आपण अ, जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव सांगा.
अ, मी तानाजी पिंपळे, तेर, तालुका जिल्हा धाराशिव.
अ, काय आता इथं दादासोबत तुमची बैठक झाली, चर्चा झाली, काय विषय होता?
दादाशी विषय चर्चा झाली की कोणतीही क्रांती ही साधारणतः झोपडीतूनच होते, महालातून होत नाही, कारण महालातील लोकांच्या गरजा ह्या कंप्लीट झालेल्या असतात. त्याचप्रमाणे आपले मराठा संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी क्र- अ, झोपडीतून क्रांती केली आहे आणि त्या क्रांतीला पाठिंबा देण्यासाठी त्याचप्रमाणे आज धाराशिव जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा अ, यांची पुढील अ, नियोजित बैठक होती. त्या बैठकीसंदर्भात आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आता इथं दादासोबत अ, चर्चा होती हा लहान मुलाची, तो काय विषय होता?
हा विषय असा होता की साधारणतः जरांगे पाटील साहेबांनी या ज्यावेळेस सुरुवातीला उपोषण अ, अ, हे केलं होतं, चालू केलं होतं, त्याच दरम्यान काही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी उपोषण चालू होतं. त्याचप्रमाणे गावोगावी उपोषण चालू होतं पाठिंबा देण्यासाठी.
गावगाव गावगाव उपोषण चालू होते.
त्याच प्रकारे आता आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशी या गावात या येडशी या गावामध्ये बालाजी भोसले आणि त्यांच्या सहकार्यांनी मराठा आंदोलकांनी एक उपसाखळी उपोषणाला सुरुवात केली. त्या दरम्यान अ, बालाजी भोसले यांचं हॉस्पिटलमध्ये निधन झालं. शासनाकडून निधीसाठी पाठपुरावा केला. त्यांना दोनच मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. परिस्थिती खूप बेताची आहे. मग दादा या मुलाची दादाला भेटायची इच्छा होती. त्याचप्रमाणे आम्ही दादाला विनंती केली की दादा, हा मुलगा आहे उपोषणकर्त्याचा आणि उपोषण करताना त्यांचा मृत्यू झालाय, तर या मुलाला शासनाकडून तर काही निधी भेटला नाही आणि काही शक्य झालं तर तुमच्या शब्दाला किंमत आहे आणि कदाचित तुम्ही आव्हान केलं तर मराठा बांधव असतील किंवा शासन असेल, थोडी बहुत त्यांना मदत करेल, अशा प्रकारचं आम्ही त्यांना आव्हान केलं, विनंती केली.
अ, भैया, तुझं काय नाव?
आर्यन बालाजी.
अ, किती वेळ आहे शाळेमध्ये?
सातवीला.
अ, काय वाटतं, क- कधी गेले वडील, किती दिवस झाले?
हम्म. अकरा अकरा महिने झाले.
अकरा महिने झाले.
दादानी आम्हाला शब्द दिलाय, पालकमंत्र्याशी भेटा. पालकमंत्र्याचे पी आहेत अमित ढगे साहेब, त्यांचाही नंबर दिला. डायरेक्ट अमित ढगे साहेब यांनाही बोललेत आणि पालकमंत्र्यांनी यांना थोडक्या दिवसामध्येच कशा प्रकारे मदत देता येईल याचा पाठपुरावा आम्ही करू म्हटले. दादा,
पण आपल्या मराठा समाजाला तरी काय आव्हान कराल? तर हे अ, निराधार झालेलं आहे.
मराठा समाजाला मी आव्हान करेन की आपल्यासाठी कोणीतरी लढतोय, आपल्यासाठी कोणीतरी झगडतोय, आपल्यासाठी कोणीतरी जीव देतोय. मग कमीत कमी आपल्यासाठी ज्यांनी जीव दिलाय त्यांच्या पाठीमागे जो संसार आहे, त्याच्या पाठीमागे जो परपंच आहे, त्याच्या पाठीमागे जी काही मुलं आहेत, त्यांची मंडळी आहेत, यांना मराठा समाजाला कशा प्रकारे सपोर्ट करता येईल कोणी वेळ द्या, कोणाला यथाशक्ती जे काही यांना मदत करता येईल अशा मराठा समाजाने मदत करावी, एवढे मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
तर निश्चितच बालाजी भोसले हे अमरण उपोषण करत असताना उपोषण सुटलं त्या दिवशी तब्येत बिघडली आणि त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या पाठीमागे हा मुलगा आणि एक मुलगी आहे आणि यांची आई. तर आपला मराठा समाजातील व्यक्तींनी या कुटुंबासाठी काय मदत करता येईल ते करावी आणि कुठेतरी आपल्या मराठा आंदोलन जे आहे त्या आंदोलनाला असंच ते ठेव एवढीच सर्वांना विनंती करतो. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, अंतरवाली सराटी.